दोघांमध्ये किती वेळ लागला अंदाज आला तुम्हाला?
ज्या ग्राउंडवरती तुम्ही बसलेला आहात, 3 दिवसापासून राहतायत, शिकतायत, त्याच ग्राउंडवरची मी विद्यार्थिनी आहे, माजी विद्यार्थिनी. 22.
आपण पेठ तालुक्यातले निवडक 20 शाळातील, त्र्यंबक तालुक्यातील 20 शाळातील आणि हरसूल तालुक्यातील 20 शाळातील मुलांना बोलावलं होता आणि त्यांना या ठिकाणी विज्ञानाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
हां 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 नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे हरसुलला या ठिकाणी चाललो आहे. तर तिथं पोरांचं नाही का शिबिर आहे आणि ते पोरं आपल्या गावातले आहेत, बाकीचे म्हणजे आपल्याच इकडचे पोरं आहे, 5वी 6वीचे छोटे पोरं आहेत. त्यांना रोशन परवाच्या दिवशी घेऊन गेला होता शिबिरसाठी आणि शिबिर ते आता 3 दिवस कंप्लीट झाले, म्हणजे 2-3 दिवस झाले कंप्लीट. तर त्यांना रिटर्न घ्यायला जायचं आहे, तर मी आज चाललो आहे. तर चला आता ते पोरांना घ्यायला जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण आता हरसूलच्या थोडंसं पुढं आलेलो आहे आणि आपण या शाळेत सोडलं होतं मागं विद्यार्थी विद्यार्थिनींना. बघा, तर विश्व हिंदू परिषद कन्या छात्रालय हरसूल. चला तर बघा, आपण गाड्यामध्ये लावलेलं आहे तिथं. चला हे बघा, इथं पंकजने त्याची गाडी लावलेली आहे, आपली गाडी इथं उभी आहे, आपल्यासोबत आहे पवन वगैरे काही सर्व आहेत बघा. आणि आपण बघा म्हणजे पोरं आता तयार झालेलीच आहेत आता सर्व घरी जाण्यासाठी. तर शिबिरचं नाव असं आहे, थांबा मी तुम्हाला तो बॅनरच वाचून दाखवतो डायरेक्ट. तर विद्यार्थी मंडळी आलेली आहेत आता, कोटंबी पेठ वगैरे अजून भरपूर ठिकठिकाणचे आहेत. तर आपल्याला एक एकाला करून सोडायचं आहे ज्याच्या त्याच्या गावाला, आणि सगळे जिकडे तिकडे ॲडजस्ट झाले जी गाडीला. आणि पंकज भाईंनी पण आता खोललेला आहे फाळगा त्याच्या गाडीचा. बघा, भाईनी मस्त गाडी बनवलेली आहे, बॉडी एकच नंबर, खतरनाक. पंकज भाऊ, बॉडी कुठून बनवली? नाही, एकदम जबरदस्त. हा. <laughs> ते बघा, भारी कलरिंग वगैरे काय एकदम मस्त काम केलेलं आहे त्यांनी.
लचके सरांनी कोणाला फोन केलता?
अरे मला आता गाव बसला.
अरे झोपेल नाही राहते डोळ्या. चला, बसल्या का त्या 7 मुली? त्या का ठेवल्या? ठेवल्या का? कोणाला मळमळ होते? हा, चला.
गाडी आता गाडीच्या काचेवर पाणी मारायचं आहे, तर पंकज भाईला आता बादली भेटली आहे. तर आता त्याच्यात पाणी पण खतरनाक येऊ राहिलं, एकदम जोरात प्रेशरने लवकर येऊ राहिला.
लवकर लवकर येऊ राहिला.
तर आता गाडी त्याला म्हणजे समोरचा काच पुसायचा आहे, तो नेतोय आपण, झाली आपली पुसून. आणि पोरांची लयच गर्दी झाली, आता लवकर घरी जायचं आहे त्यांना. आणि संतोष सरांचा ओरडून ओरडून जाम घसा बसून गेला आहे. तर आता बघूया ते नियोजन करताय कोणती कुठं बसवायचं आहे. काही सुरगाणे उंबरपाडा आहे, हरणगावचे विद्यार्थी आहे, खिरकडे, जांभीर, कोपुर्ली, राजबारी, कुंभाळे, अजून कोणते आहे पंकज?
आहेत ना, बोरवट आहे, उस्थळा आहे, पोर
बोरवट, उस्तळे वगैरे भरपूर आहेत. पोहर. आता त्यांची लाईन लावून देऊया आपण. चला झालं रे,
वरती.
आता काय रिटर्न पाणी घेतो का काय?
नाही रे.
<laughs> तर या ठिकाणी राम मंदिर आहे, आपल्याला मध्ये जाऊन बघायचं आहे. या साईडनी झाडं वगैरे मस्त लावलेली आहेत त्यांनी. बघूया आज जाऊन आता.
पण ना हे यार बाटलीची कला दाखव ना.
आज का काय, अरे वा, हे बघा बॉटलमध्ये सुद्धा लावलेले आहेत त्यांनी. आणि इकडच्या साईडला वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत बघा. आता आत जाऊन बघूया कसं आहे ते मंदिर बघा.
राम मंदिर.
चला, हे प्रभू श्रीराम मंदिर आहे, तर आपण आतल्या साईडने जाऊन बघूया. सर, तर या ठिकाणी शिबिर भरवण्यात आलं होतं, तर ते नेमकी शिबिर कशाबद्दल होतं, काही माहिती द्याल का?
ते तिकडून बसायला लागायचा.
हे प्रयोगशाळेचं विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास शिबिर होतं आणि या शिबिरामध्ये आपण 60 शाळांमधील
या दिसत ना, पाय ना तुम्ही आरसा
हां
एकूण 360 मुलांना बोलवलं होतं.
वाकवला आता
हां का?
या शिबिरामध्ये आपण पेठ तालुक्यातले निवडक 20 शाळातील, त्र्यंबक तालुक्यातील 20 शाळातील आणि हर्सुल तालुक्यातील 20 शाळातील मुलांना बोलावलं होतं आणि त्यांना या ठिकाणी विज्ञानाचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले.
हां हां हां
त्यानंतर आपण मुलांकडून काही छोटे छोटे वस्तू बनवून घेतल्या, काही छोटे छोटे प्रयोग बनवून घेतले.
हम्म
कमी खर्चात
हम्म
आता आरसा फिरवा लागला, तिने आरसा फिरवून दिला, सेटिंग काय असेल तुझे.
जे प्रयोग बनतात असे काही छोटे प्रयोग आणि त्याचा आपण त्यांना विश्लेषण करून दाखवलं.
हां
या शिबिरामध्ये मुलांनी खेळाचा आनंद घेतला. या शिबिरामध्ये त्यांनी प्रात्यक्षिक बसवली.
आपली अशी गाडी आहे ना, तिच्यामुळे माका लोड वाटत.
डंबेस, घुंगूरकाठी, नियुद्ध अशा प्रकारचे मुलामुलींना ट्रेनिंग देण्यात आलं. या शिबिरामध्ये 5:30 वाजता मुलांचं उद्बोधन आणि तिथून आमचं सगळं रुटीन चालू व्हायचं.
हां
आणि हे मुलं 3 दिवस पहाटे 5 वाजेपासून रात्री 11 वाजेपर्यंत यांचं पूर्ण पूर्ण शेड्यूल ठरलेलं होतं.
हां
यांना एक शिबिर गीत शिकवण्यात आलं, काही कथा शिकवण्यात आली.
हां
या ठिकाणी सुंदर असा भारत माता पूजनाचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे.
हां हां
आपली KavitaRaut आली, सांगायला जाते
या
हम्म
प्रमुख पाहुणे काय.
ठिकाणी उद्घाटनाला पुण्यावरून काही आमच्या संस्थेचे पाहुणे आले होते. या ठिकाणी उद्घाटनाला हर्सुलचे PSI आले होते. त्यानंतर आमच्या विज्ञान दिंडीमध्ये या ठिकाणी संपूर्ण हर्सुलच्या पोलीस खात्याने आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि या ठिकाणी समारोपाला या ठिकाणच्या या मातीच्या भूमिपुत्र KavitaRaut या देखील आमच्या मुलांना भेट देण्यासाठी आल्या होत्या.
हां हां
त्यांचं मार्गदर्शन आमच्या मुलांना मिळालं.
हां, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
हां, चला.
माझे नाव छाया हरी राऊत, इयत्ता सातवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हरणगाव. शिबिरात येऊन मला खूप आनंद झाला. मागच्या वेळेस पण मी आलेली होते, यावेळेस पण येण्याचा मला जो हा लाभ भेटला याच्या मी खूप आनंदी आहे. मी जेव्हा होते शाळेत तेव्हा मला एक सावरपाडा एक्सप्रेस कविता ताई यांच्याबद्दल कळलं, पण मी साक्षात त्यांना कधी बघितलेलं नव्हतं. आज मी त्यांना बघितलं, मला खूप आनंद झाला. मी साक्षात माझ्या डोळ्यासमोर ते उभे आहेत. मला खूप माझं भाग्य आहे की मी इथे आहे. या शिबिराला आल्यामुळं मला त्यांना बघता आलं व त्यांच्याशी त्यांना बोलता आलं, त्यांचं जे स्वागत झालं ते बघता आलं. त्याच्यासाठी मी सगळ्यांचं खूप आभार मानते.
सर्व सेवा भारतीचे पश्चिम महाराष्ट्र ग्रामीणचे पदाधिकारीगण आणि सर्वच त्यांचा स्टाफ जे 3-4 दिवसापासून इथे आलेले आहेत आणि सगळे तुम्ही विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जी आत्ता राऊत बोलली हरणगावची, तिच्या एवढं मला छान नाही बोलता येणार आहे, पण मी प्रयत्न करेन. खरंच खूप छान बोलली तू. आणि ज्या ग्राउंडवरती तुम्ही बसलेला आहात, 3 दिवसापासून राहत आहेत, शिकतायत, त्याच ग्राउंडवरची मी विद्यार्थिनी आहे, माझी विद्यार्थिनी. 22-23 वर्षापूर्वी मी सुद्धा 2002 पासआउटची मी ह्या वसतिगृहातली विद्यार्थिनी आहे आणि तुमच्यासारखेच शिबिरं मला पण मिळाले. आम्ही दुर्गावाहिनीच्या शिबिरांना जात होतो आणि जे जे काही आम्हाला शक्य होत होतं अशामधूनच मी पण पुढे गेलेले आहे. जरी मी आश्रमशाळेची विद्यार्थिनी असली तरीही मी ह्या पण वसतिगृहातली आणि KBH विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. कारण आश्रमशाळेमधून माझी सुरुवात झाली, पण खरं जे माझं खेळ काय असतो किंवा खेळामध्ये करिअर असतं ते मला हर्सुलच्या शाळेतून किंवा वसतिगृहातून मला सपोर्ट मिळाला. आणि जे आत्ता ज्यांचा वारंवार उल्लेख होता, ज्यांच्यामुळे आज आम्ही इथे तुम्हाला सगळ्यांना भेटायला आलो, साहेबराव पाटील साहेब आता उठून गेलेले आहेत, येतीलच ते. अच्छा, सर तिकडे बसलेले आहेत. तर ह्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आम्ही गेलेलो आहे. तर जे हे शिबिरातून आम्हाला तेच बघायचं होतं की आमचं भाषण एवढं महत्त्वाचं नाही, मार्गदर्शन तुम्ही काय शिकले, तुम्ही इथून काय घेऊन जातायत आणि तुम्ही इतरांना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या क्लासमेटला, तुमच्या गावातल्यांना काय देणार आहे हे आम्हाला बघायचं होतं. आणि मला पूर्ण खात्री आहे की जे तुम्ही इथून 3 दिवसांमधून शिकून जाणार आहे ते नक्कीच पुढच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवाल आणि पुढच्या शिबिरांना तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन याल.
तर जसं सांगितलं चौधरी साहेबांनी, आणि एक ऑलिम्पिक खेळण्यासाठी मला 17 ते 18 वर्ष लागलं. तर यशाला शॉर्टकट नसतोय, कोणीही घाई करू नये शॉर्टकटने जायला. कारण जर आपल्याला मोठं एक क्लास 1 अधिकारी व्हायचं असेल, एक चांगलं अधिकारी व्हायचं असेल तर आपल्याला संयम ठेवावा लागेल आणि शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. आणि आम्ही ती शिस्त ह्या वसतिगृहातून शिकलेलो आहोत. तुम्ही 2 ते 3 दिवस इथं 5:30 वाजता उठतो, आम्ही वर्षानुवर्ष 5:30 वाजता उठतो आणि ते 5:30 वाजता उठत होतो. म्हणूनच ज्यावेळेस ऑलिम्पिक गेम्स होते किंवा एशियन गेम्स होते त्यावेळेस रात्री आम्ही 2:30 वाजता प्रॅक्टिसला सुरुवात करत होतो. तो मला खूप फायदा झाला ह्या सगळ्यांचा. तर ही सवय तुम्ही मोडू नका. आपल्या जो नियमित आपला दिनचर्या आहे त्याच्यामध्ये हे आपली सवय खूप छान आहे. 5:30 वाजता उठायचं आणि रात्री सगळं पसाईदान झाल्यानंतर हे सगळं आपण झोपत असतो, कारण ही आम्हाला वसतिगृहाने लावलेली शिस्त आहे. तर तुम्ही नक्कीच याचा फायदा घ्याल आणि पुढच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देवा सकल देवाधि देवा सकल देवाधिदेवा कृपाळू माझी केशवा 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 महानंदा सदाशिवा.
पायात थोडा अंतर. आता डावीकडून उजवीकडे. डोळे उघडा, हात वरती असे, वरती हात सर्वांनी जोडले. आता जोडले तसेच समोर वाकायचं. वाका खाली.
तर मंडळी, आता सर्वजण बसलेले आहेत आपल्या गाड्यांमध्ये.
चला चला निघूया आता घरी.
आता ज्यांच्या त्यांच्या घरी आपल्याला सोडायचं आहे, तर आता आपण निघूया. चला तर मंडळी, आता आपण निघूया घरी. आता या सर्व बसलेले आहेत विद्यार्थिनी. कसं वाटलं मग तुम्हाला इथे येऊन? छान वाटलं. काय काय शिकवलं इथं? चला तर मग निघूया आता, आपल्याला घाई थोडी, आपण नंतर बोलूया. तर मंडळी, कोटंबीला पोहोचलेलो आहे. आता कोटंबीचे विद्यार्थी सोडायचे, आपल्या दोन्ही पिकअपमध्ये होते, त्यांच्या बॅग्स वगैरे काय आहेत. तर पालक इथं येणार आहेत. कोटंबी आणि उस्तळेचे पोरं उतरणार आहे आता. तर बघा, आता हे आहेत विद्यार्थी.
आता आपण बोरवठे या ठिकाणी आलेलो आहे आणि इथल्या सुद्धा आपल्या 3 ते 4 विद्यार्थिनी होत्या, त्यांना आपण आता घरी सोडलेले त्यांच्या. आणि आता जाऊया आपण जांभवीरकडे. जांभवीरमध्ये सुद्धा आता आपण लवकरच पोहोचलो आणि तिथल्या सुद्धा विद्यार्थिनींना आपण घरी सोडलेले आहे. आणि आता आपण जाऊया आपल्या गावाकडे. तर मंडळी आता पोहोचलो आपण खिरकड्याला. अजून बाकीचे आहेत ते त्यांचे पालक आले तिरड्या फाट्यावरती, त्यांना सोडायला आपण आता ते जाणार आहे. खिरकड्याचे उतरतील बघा एवढे जण आहेत. आता तिरड्या फाट्यावर जाऊया. हे ती साखळी कोणाची आहे? साहिल आले ना हो तिरड्या फाट्यावर. तर तिरड्या फाट्यावर सोडलेली आहे सगळी मंडळी. आता चालली, पालक आले त्यांचे त्यांचे चालले घरी आता. मंडळी आता मी घरी पोहोचलेलो आहे. पिकअप लावून दिली तिथं त्या साईडला. पाऊस भरपूर आहे त्यामुळं तिथं वरती गाडी चढत नाही आहे. आणि आजचा दिवस पण खूप छान गेला आपला. आहे खाली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. तर चला आज ब्लॉग आपण इथंच समाप्त करूया. बाय.